राज ठाकरे सभेसाठी मीरा रोडकडे थोड्याच वेळात रवाना होणार आहेत. शिवतीर्थावरून राज ठाकरे सभेसाठी निघणार आहेत. राज ठाकरेंची आज मीरा रोडमध्ये सभा होणार आहे आणि या सभेकडे सर्वांचेच डोळे लागले. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ आज मीरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे. अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेल्या ठिकाणीच राज ठाकरेंची ही सभा होणार आहे. राज ठाकरेंच्या सभेची मनसेकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. मीरा भाईंदरमध्ये वाघ येतोय असा आशय असणारे पोस्टर्स जारी करण्यात आले. तर याविषयी अधिक बोलण्यासाठी, माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
कोणताही झेंडा नाही मराठी.
अक्षय, आपण पाहतोय मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ आज मीरा भाईंदरमध्ये धडाडणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अमराठी व्यापाऱ्यांनी ज्या ठिकाणी मोर्चा काढला होता त्याच ठिकाणी ही सभा होणार आहे. काय त्या ठिकाणी वातावरण आहे?
निश्चितप्रमाणे आपण जसं म्हणालात की ज्या ठिकाणी अमराठी मुजोर व्यावसायिकांनी मनसेच्या भूमिकेविरुद्ध मोर्चा काढला होता त्याच ठिकाणी आज राज ठाकरेंची सभा होते आणि या ठिकाणी सभेची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेलीचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. एक मोठा फ्लेक्स जो आहे तो या सभेच्या बरोबर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ज्या दिव ज्या वेळेला राज ठाकरे या ठिकाणी येतील त्यावेळेला या संपूर्ण परिसरात एकच जयघोष जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी आपण या ठिकाणची परिस्थिती जर बघितली तर या संपूर्ण परिसरात राज ठाकरेंचे विविध जे पोस्टर आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत आणि ज्याच्यावर अतिशय बोलका मराठी भाषेचा जो मजकूर आहे ज्यावर आपण पाहिलं तर एक वेगळा सगळा खरा तर हा महाराष्ट्रात फक्त मराठीच वाघ येतोय अशा आशयाचे जे सगळे फ्लेक्स आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि तसंच आपण जर पाहिलं तर दादरवरून जेव्हा राज ठाकरे निघतील, दादर ते मीरा भाईंदर हे अंतर मोठं जरी असलं तरी ठिकठिकाणी राज ठाकरे यांचं स्वागत जे आहे ते मनसैनिकांकडनं करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी खरं तर मनसेचा जो मोर्चा निघाला होता ज्या वेळेला आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जे जोधपूर स्वीट ज्या ठिकाणी मराठी न बोलण्याचा विरोध ज्या व्यावसायिकांनी केला होता, जिथे त्यांना मारहाण केली होती, त्या ठिकाणी राज ठाकरेंचं ढोल ताशांच्या गजरात मोठ्या प्रमाणावर जे स्वागत आहे ते देखील केलं जाणार आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून तर राज ठाकरे यांच्या ताफ्यात जवळपास शंभर गाड्या असतील असं देखील बोललं जात आहे, कारण की मोठी बाईक रॅली जी आहे ती देखील राज ठाकरे यांच्या सोबतच मीरा भाईंदरपर्यंत येईल. तत्पूर्वी हा सगळा सभेचा परिसर जर आपण बघितला तर पोलिसांचा अतिशय चोख बंदोबस्त जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण जुलैच्या पहिल्या
नक्कीच अक्षय, तुम्ही आमच्यासोबत असंच थांबा. एक मह-, महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. राज ठाकरे सभेसाठी मीरा रोडकडे रवाना होणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.